अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू स्वामीचरणी प्रार्थना करते मी आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, तुम्हाला माहिती आहे, आपल्याला सगळ्यांना माहित आहे, होळी आहे रविवारी 24 तारखेला, हुताशनी पौर्णिमा आहे त्या दिवशी. तर तो दिवस अतिशय खूप महत्वाचा आहे आपल्यासाठी. त्या दिवशी तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे, तो तुम्हाला मी आज सांगणार आहे, तर तुम्ही नक्की आवर्जून बोला अशी मी आशा करते. कारण बघा, दरवर्षी दरवर्षी बोलत असतात सगळेजण, तर तसंच यावर्षी सुद्धा तुम्ही बोला. कारण कसं बघा, ज्यांना माहित नसेल ना हा मंत्र, तर त्यांनी नक्की आवर्जून यावर्षी नक्की बोला आणि इथून पुढेही बोला आणि तो इतरांना सुद्धा सांगा तुम्ही. तर बघा कसं असतं ना, होळी असते त्या दिवशी आपण पूजा करत असतो, पाणी घालत असतो, प्रदक्षिणा मारत असतो, आपण जो काही नैवेद्य बनवतो पुरणपोळीचा तर तो आपण दाखवत असतो, हळदी कुंकू अक्षदा आपण सगळं अर्पण करत असतो, आपलं श्रीफळ अर्पण करत असतो. तर सगळ्या काही आपण छोट्या सेवा करत असतो. पण त्याचप्रमाणे ज्यावेळेस अग्नी पेटते, ज्यावेळेस होळीची अग्नी पेटते त्यावेळेस तुम्हाला एक अग्नी म्हणजे अग्नी ती चालू असताना तुम्हाला एक छोटासा मंत्र बोलायचा आहे, तर तोच तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर बघा कसं असतं ना, होळी असते ना त्या दिवशी आपल्यातली नकारात्मकता, निगेटिव्हिटी, आपल्यातले अवगुण, आपल्यातली निगेटिव्हिटी, अवगुण, परत आपले मानसिक शारीरिक जे काही त्रास, घरातले क्लेश, वाद विवाद, नवरा बायकोंमधलं पटत नाही, ज्या काही समस्या असतात छोट्या छोट्या बघा, तर त्याच्यात खूप म्हणजे खूप छानसा फरक पडतो. म्हणजे त्या सगळ्या ज्या गोष्टी असतात ना वाईट, हा दिवस आहे ना होळीचा, त्या दिवशी समाप्तीचा दिवस असतो. आपल्यातले जे काही वाईट अवगुण, जे काही गुण आहेत बघा वाईट, तर त्या दिवशी तो काळ असतो, एक होळीचा दिवस हा काळ असतो समाप्तीचा, त्या सगळ्या गोष्टी थांबण्याचा तो काळ असतो. तर त्यामुळे आपल्याला अशा छोट्या छोट्या सेवा करायच्या असतात. आणि बघा तुम्हाला मी आज एक मंत्र देणार आहे, तो तुम्ही नक्की आवर्जून बोला अशी मी आशा करते. आणि कसं असतं ना बघा, होळीला आपल्या होळी मातेला, होळी मातेची आपण पूजा करायची आहे, प्रार्थना करायची आहे. आणि तो मंत्र कोणता आहे तुम्हाला मी सांगते आता बघा. ओम नमो धनदाय स्वाहा, ओम नमो धनदाय स्वाहा हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. आणि हा मंत्र तुम्ही किती वेळा बोलायचा आहे तर बघा, तुमच्या मनानुसार, तुमच्या इच्छाशक्तीनुसार बोलायचा आहे. 11 वेळा बोला, 21 वेळा बोला, 108 वेळा बोला, 7 वेळा बोला, 9 वेळा बोला, तुमच्या याच्यानुसार बोला. म्हणजे कसं बघा, तुम्ही सामूहिक होळीमध्ये जाणार आहात, तिथं भाग घेणार आहात का तुमच्या घराजवळ होळी तुम्ही पेटवणार आहात, त्याच्यावर तुमचं, तर बघा तुमच्या याच्यानुसार म्हणजे तर तुम्ही तो मंत्र बोलू शकता. तुम्हाला मंत्र समजला असेलच, ओम नमो धनदाय स्वाहा, तो हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देते.
तर एवढा छोटासा मंत्र आहे, बाकी काहीच नाहीये. आणि हा मंत्र बोलायचा आहे आणि आपल्या होळी मातेला प्रार्थना करायची, आपल्या कुलदेवीचं आपले स्मरण करायचं आहे, आपल्या स्वामींचं स्मरण करायचं आहे, त्यांना बोलायचं आहे माझे जे काही दुःखाचे दिवस आहे, वाईट दिवस आहे ते सगळे जाऊ द्या आणि चांगले दिवस येऊ द्या. आणि या मंत्राने काय होतं माहितीये का, हा मंत्र बोलल्याने आहे ना आपल्यात ते जे काही म्हणजे दुःखाचे दिवस आहेत बघा तर ते निघून जातात आणि आपले सुखाचे दिवस येतात आणि भरभरून आनंद पैसा आपल्याकडे आकर्षित होतो आणि सगळे दिवस आपले मग चांगले येतात आणि आपलं आरोग्य सुद्धा चांगलं राहतं. आणि हा मंत्र बोलण्यासाठी आहे ना काही वयाची अट नाहीये, कोणीही बोलू शकतं. आता लहान मुलं आहेत बघा, त्यांना सुद्धा तुम्ही हा शिकवू शकता, म्हणजे एवढं काय अवघड नाहीये. ओम नमो धनदाय स्वाहा एवढा छोटासा मंत्र आहे, दोन शब्दांचा हा मंत्र आहे, तो तुम्ही त्यांना सुद्धा शिकवू शकता मुलांना तुमच्या. तर मुलं तुमची बोलू शकतात किंवा तुमचे मिस्टर बोलू शकतात, तुम्ही स्वतः महिला बोलू शकता, कोणीही मंत्र हा बोलू शकतो. हा मंत्र बोलायचं म्हणजे असं कोणी बोलायचं कोणी नाही बोलायचं असं काहीच नाही, कोणीही हा मंत्र बोलू शकता. एवढी छोटीशी सेवा होती, मला तुमच्यासोबत शेअर करावी. आणि बघा तुम्हाला एक सांगायचंय बघा, ज्यावेळेस होळी पेटती असेल ना, पेटवलेली असणार ना, त्यावेळेस तुमचं मुख आहे ना, मुख म्हणजे तुमचा चेहरा, तुमचं तोंड, समजा ही पूर्व आहे ना दिशा, तर बरोबर होळीच्या पूर्व दिशा समोर किंवा तुम्हाला उत्तर दिशा समोरच तुम्हाला तुमचं मुख तोंड करायचं आहे आणि तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. तर हा मंत्र तुम्हाला सांगितले, तुम्ही तुमच्या मनानुसार यथाशक्तीनुसार तुम्ही किती वेळा सुद्धाही बोलू शकता. तर बस एवढी छोटीशी माहिती होती मला तुमच्यासोबत शेअर करावी. तर चला, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला कोणीही विसरू नका. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.